नमस्कार जुन्नरकरांनो, मी KIRAN SABALE आणि आज आहे आम्ही जुन्नर तालुक्यातील तळमाची एका छोट्याशा वाडीमध्ये. तर मित्रांनो, तळमाची गाव हे दौंड्या डोंगराच्या कुशीत वसलेले एक छानशी छोटंसं तळमाची गाव. आणि मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही पाहताय हा आहे दिंडी सोहळा बगाडवाडी, मौजे बगाडवाडीपासून तैरान आणि तळमाचीला काल्याची सांगता दौरा होता, की यालाच म्हणतात आपण सत्संग दौरा. तर तुम्ही माझ्या मागे पाहताय तर हा दिंडी सोहळा काल रात्री तैरानमधील कोकाटवाडी इथे होता आणि आज येतोय आमच्या तळमाचीवाडीमध्ये. तर काय कसं प्रोसेस आहे सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं कळलंच, तुम्हाला दाखवतो नाही का कसलं भारी दिसतो का मित्रांनो. हवा ना काय निसर्ग का का पूर्ण जंगलातून ह्या निसर्गातून ही मस्त दिंडी सोहळा चाललेला आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय किती छान लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत इकडच्या सर्व आपल्या मुलांना संस्कार आणि किती छान चालेल. तुम्ही फक्त याचा आता फील घ्या, याचा तुम्हाला दाखवतो मी.
सालाबादप्रमाणे यावर्षी.
अर्धा तास वेळ दिला, अर्धा तासामध्ये.